माझे नाव बाळकृष्ण रावसो गायकवाड, मुक्काम पोस्ट बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी सर्वात प्रथम USK या कंपनीचा एक धन्यवाद मानू इच्छितो की ह्या कंपनीमुळे मला औषधांचे सर्वसाधारण चांगले रिपोर्ट भेटले. एक नंबर म्हटलं तरी चालेल. ह्या करता मला योग्य मार्गदर्शन ते पाटील साहेबांचे आणि शिंदे साहेबांचे मला मार्गदर्शन लाभलेलं आहे. मी स्वतः एक नोकरदार आहे, मला औषधाबद्दल काहीही कळत नाही, तरी पण ह्यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः आंब्याची बाग जिथे 400 झाडे आहेत आणि प्रत्येक झाडाला मोहर आहे, मी स्वतः फुलकळी म्हणजे मोहर येण्यासाठी कंपनीकडून स्टार सुपरस्टार 9 आणि सिविटा हे सर्वात प्रथम औषध वापरले होते. त्याच्यानंतर मी स्वतः जास्ती मोहर आल्यानंतर तिची गळ होऊ नये, व्यवस्थित आंबा सेटिंग व्हावा ह्याकरता कंपनीचे सुमॅक हे औषध योग्य वेळेस वापरले व त्याच्यानंतर ड्रिपमधून मी के लायटर हा एक ड्रिप्समधून के लायटर हे औषध एक कंपनीचे सोडले. आता तुम्ही स्वतः माझ्या मागे आंबे बघू शकता. हा आंबा फक्त आणि फक्त 1.5 महिन्याचा आहे, 45 दिवसाचा म्हटला तर चालेल. पण हा आंबा एवढा होण्याकरता मी स्वतः कंपनीचे आयकॉन शाईन हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. हा असा आंबा कमीत कमी सर्व बागेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त दिसेल. त्याच्यानंतर मी थ्रिप्स ह्या रोगाच्या रोकथामीसाठी किंवा छोटे छोटे किडे, मावा वगैरे ह्याच्यासाठी मी प्रिव्हेंटर हा कंपनीचा एकमेव उत्तम रामबाण औषध वापरला होता.
त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचे वापरलेले औषध म्हणजे हिंट. हे कंपनीचे अत्यंत उत्तम दर्जेदार उत्पादन आहे. याचे कारण असं की ज्या वेळेस फुलोऱ्या अवस्थेत आंबा असतो त्या टायमाला मधमाशा ह्या परागकण इकडून तिकडे आणि तिकडून इकडे आणण्याचा भरपूर मोठ्या प्रमाणात संचलित करतात, कार्य करतात. आणि एखादं कुठलंही कंपनीचं म्हणजे कोणत्या बोगस कंपनीचं म्हणा किंवा अथवा कुठल्या कंपनीचं औषध आपण मारलं कीटकनाशक, की त्याच्यामुळं कसं की मधमाशा येत नाहीत, कुठले किडे उडत नाहीत, त्याच्यामुळं परागकण हे व्यवस्थित येत नाहीत. त्याच्यामुळं हिंट हे मी मारलेलं आहे आणि हिंटमुळे मला ह्याचा परागकणांचा आणखीन मोहरचा कुठेही म्हणजे अडथळा आलेला नाही.